नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गोवित तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय अंकगणित आणि नवोदय अंकगणिताचा आपला सातवा टॉपिक चालू आहे, गणितीय पदावलींचे सरलीकरण. आणि यामध्ये आपण या टॉपिकचे बेसिकसुद्धा घेतलेला आहे, स्वाध्याय सात पॉईंट एक आणि स्वाध्याय सात पॉईंट दोनसुद्धा घेतलेला आहे. आज आपण बघणार आहोत उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपल्याला सरावासाठी कामा येतील ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे आजचा, पुढील पदावलीत चौकटीत क्रमाने येणारी चिन्हे आहेत. आता बघा, याच्यामध्ये काय आहे, एक चौकोन आहे, याच्यामध्ये पण एक चौकोन आहे, याच्यामध्ये पण एक चौकोन आहे, म्हणजे एकशे तीन चौकोन एक्क्याण्णव चौकोन दोन चौकोन आठ बरोबर दोनशे सत्याहत्तर. ठीक आहे, असं आहे. तर पुढील पदावलीत चौकटीत क्रमाने येणारी चिन्हे आहेत. तर बघा, पहिल्या ऑप्शनमध्ये पहिलं प्लस येईल याच्या ठिकाणी, नंतर गुणाकाराचं चिन्ह येईल, नंतर वजाबाकी चिन्ह येईल आणि त्याचं उत्तर आलं पाहिजे दोनशे सत्याहत्तर. तर प्रत्येक ऑप्शन आपल्याला चेक करावं लागेल. तर पहिला ऑप्शन मी टाकतो किमती एकशे तीन आहेत, या चौकोनाच्या ठिकाणी इथे घ्यावं लागेल प्लस, नंतर काय आहेत नाईंटी वन, नंतर या चौकोनाच्या ठिकाणी घ्यावं लागेल इथं गुणेला, नंतर आहे दोन, बरोबर आहे, नंतर वजा आठ बरोबर दोनशे सत्याहत्तर आलं पाहिजे. काय नियम लागतो, कंचे भागू बेव, आपण ऑलरेडी शिकलो आहे, कंचे भागू बे आणि व, म्हणजे पहिले कंस सोडून घ्या. कंस आहे का याच्यामध्ये? नाही आहे. चे आहे का? चे नाही आहे. भागाकार आहे का? बघा नाही आहे. गुणाकार आहे, मग गुणाकार हा सोडावा लागेल पहिले, म्हणजे बरोबर एकशे तीन अधिक दोन गुणिला एक दोन, नऊ दुने अठरा, बरोबर एकशे ब्याऐंशी झाले, मायनस आठ. ठीक आहे, करा बेरीज, बरोबर दोन अधिक तीन किती झाले पाच, बरोबर आहे, आठ अधिक शून्य किती झाले आठ, आणि एक आणि एक किती झाले दोन. दोनशे पंच्याऐंशी मायनस आठ जर केले तर बघा पाचातून आठ नाही जात, पंधरा होतील, पंधरातून आठ गेले किती राहिले सात, इथं राहिले सात, इथं राहिले दोन, दोनशे सत्याहत्तर येऊ राहिले. आपल्याला दोनशे सत्याहत्तरच पाहिजे होते, म्हणजे पहिल्याच उत्तर काय आलं ए. पुढे सॉल्व करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. बघा, शुक्रवारी दोन हजार पाचशे पन्नास लोक प्राणी संग्रहालय बघण्यास गेले. शनिवारी तिप्पट लोकांनी प्राणी संग्रहालयास भेट दिली. तर या दोन दिवसात एकूण किती लोकांनी प्राणी संग्रहालयाला भेट दिली? या उदाहरणाचे उत्तर दर्शवणारी पदावली आहे. सरळ सरळ आहे. शुक्रवारी किती गेले? दोन हजार पाचशे पन्नास.
तर या दोन दिवसात एकूण म्हटलेलं आहे म्हणजेच बेरीज आहे ना. तर शिक शनिवारी तिप्पट लोकांनी, तिप्पट म्हणजेच किती गुणेला तीन गुणेला किती कशाच्या दोन हजार पाचशे पन्नासच्या ही पदावली तयार होईल. मग बघा दोन हजार पाचशे पन्नास अधिक शनिवारी तिप्पट लोकांनी प्राणी संग्रहालयाला भेट दिली म्हणजेच तिप्पट म्हणजेच तीन गुणाकारामध्ये तिप्पट. मग कोणत्या संख्येच्या शुक्रवारचे तिप्पट गेले शनिवारी, मग शुक्रवारी किती गेले होते दोन हजार पाचशे पन्नास, म्हणजेच ही पदावली तयार होईल दोन हजार पाचशे पन्नास अधिक तीन गुणेला दोन हजार पाचशे पन्नास, हे उत्तर आहे बीचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी गटात न बसणारी पदावली कोणती? म्हणजे बघा त्यांनी दिलेला ऑप्शन सात गुणेला सात भागेला सात अधिक पाच बरोबर उत्तर पस्तीस येते का हे चेक करा. नंतर बारा वजा तीन वजा पाच अधिक दहा बरोबर उत्तर चौदा येते का हे चेक करा. पुढे पाच गुणेला तीन अधिक चार गुणेला दोन उत्तर बरोबर सत्तर येते का चेक करा. आणि डी आहे इथं सी झालं, हे डी आहे. दहा वजा दोन गुणेला तीन अधिक पाच बरोबर नऊ येते का चेक करा. तर पहिलं चेक करतो मी सात गुणेला सात भागेला सात गुणेला पाच बरोबर उत्तर आलं पाहिजे पस्तीस, ऑलरेडी दिलेला आहे. भागाकार पहिले करावं लागेल कंचे भागुबेनुसार, म्हणजे सातने सातला भागलं एकचा भाग गेला म्हणजे सात गुणेला एक गुणेला पाच. बघा सात एक सात, सात पाच पस्तीस बरोबर आहे, उत्तर आलं पहिलं म्हणजे बरोबर आहे. गटातनं बसणारी पदावली पाहिजे म्हणजे उत्तरं सारखे आले पाहिजे, म्हणजे पहिलं तर आपलं बरोबर आहे, पहिले तर काही टेन्शन नाही आहे. ठीक आहे, दुसरं आपण बघू काय आहे, बारा वजा तीन वजा पाच अधिक दहा बरोबर उत्तर आलं पाहिजे चौदा. बघा बारातून तीन गेले किती राहिले नऊ, नऊ वजा पाच अधिक दहा बरोबर चौदा. नवातून पाच गेले किती उत्तर राहिले चार, चार अधिक दहा बरोबर चौदा. बघा चार आणि दहा किती होतात चौदा, बरोबर आहे. म्हणजे ही पण आपली पदावली बरोबर आहे, म्हणजे हे तर गटात बसणारी आहे, गटात न बसणारी पाहिजे म्हणजे उत्तर चुकीचं असलं पाहिजे. मग बघा तिसऱ्या याचा सॉल्व करून बघूया आपण. तिसरा काय दिला आहे पाच गुणेला तीन अधिक चार गुणेला दोन बरोबर उत्तर येईल सत्तर. इथं प्लस आहे, इथं गुणाकार चिन्ह आहे, इथं गुणाकाराचा पहिले गुणाकार करावा लागेल. पाच त्रिक पंधरा अधिक चार दोन्ही आठ, पंधरा आणि आठ किती होतात रे भाई तेवीस होतात, पण यांनी किती दिले यांनी सत्तर दिले, म्हणजे हे उत्तर चुकलेलं आहे. म्हणजे पुढीलपैकी गटात न बसणारी पदावली आपली आहे सी, म्हणजे तिसऱ्याचं उत्तर आहे सी. पुढे सॉल्व करण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण बघूया. चौथा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या पदावली सोडून येणारे उत्तर ऐंशी आहे. ठीक आहे, पुढीलपैकी कोणती पदावली सोडल्यानंतर येणारं उत्तर ऐंशी आहे. ठीक आहे, पहिली सोडून बघू. पहिलं काय आहे एकशे साठ गुणेला दहा भागेला पाच गुणेला चार.
ठीक आहे, पहिले भागाकार करावा लागेल कंचे भागो बेनुसार. हा भागाकार आहे म्हणजेच एकशे साठ गुणेला पाचने दहाला भागलं दोनचा भाग घेणार गुणेला चार. ठीक आहे, आता हा गुणाकार बघा, एकशे साठ गुणेला दोन किती होतात तीनशे वीस, तीनशे वीस गुणेला चार जास्तच येईल आहे ना. तीनशे वीस गुणेला जर चार केलं, तीनशे वीस गुणेला जर चार केलं तर चार शून्य शून्य, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, बाराशे ऐंशी येईल. आपल्याला किती पाहिजे ऐंशी, म्हणजे पहिलं तर उत्तर येत नाही आहे. मग आपण दुसरं उत्तर बघूया येते का दुसऱ्याचं. दुसऱ्याचं उत्तर ऐंशी आलं पाहिजे. बघा येते का, चेक करूया आपण. दुसरं काय आहे, कंसामध्ये आहेत एकशे साठ गुणेला दहा भागेला पाच गुणेला चार. कंचे भागो बेवा म्हणजे कंस पहिले सोळा लागेल. एकशे साठ गुणेला दहा किती झाले सोळाशे भागेला पाच गुणेला चार किती झाले वीस, बरोबर आहे. सोळाशे भागेला वीस जर केलं तर सोळाशे भागेला वीस, ठीक आहे, हा शून्य या शून्यसोबत कटला, बे आठी सोळा, बे शून्य शून्य म्हणजे ऐंशी उत्तर आलं. म्हणजे दुसऱ्याचं उत्तर, चौथ्याचं उत्तर काय आलं, बी आलेला आहे. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न बघा या टॉपिकमधला, पंचवीस वजा एक छेद दोन कंसामध्ये पाच अधिक चार वजा साध्या कंसामध्ये तीन अधिक दोन वजा एक अधिक तीन या पदावलीचे उत्तर आहे. ठीक आहे, सुरू आहे आपण पहिले पंचवीस आहेत वजा एक छेद दोन आहेत, महिरपी कंस आहे, पाच अधिक चार आहे वजा साधा कंस आहे, तीन अधिक दोन की झाले पाच वजा एक अधिक तीन साधा कंस. ठीक आहे, पुढे पंचवीस वजा एक छेद दोन पाच अधिक चार वजा पाचातून एक गेले की तर आले चार अधिक तीन. ठीक आहे, महिरपी कंस आहे. पुढे पंचवीस वजा एक छेद दोन महिरपी कंस पाच अधिक चार वजा चार आणि तीन किती होतात सात, महिरपी कंस. पुढे पंचवीस वजा एक छेद दोन पाच आणि चार किती झाले नऊ, पाच आणि चार किती झाले नऊ, नवातून सात गेले किती राहिले रे, नवातून सात गेले किती राहिले दोन. आणि इथं काही चिन्ह नाही आहे, इथं बघा प्रत्येक ठिकाणी काही चिन्ह आहे का इथं, म्हणजे काही चिन्ह नसते म्हणजे तिथं असते गुणाकाराचं चिन्ह. म्हणजे बघा पाचात पाच अधिक चार झाले नऊ, नवातून सात गेले दोन राहिले. ठीक आहे, मग दोन दोन कटला कारण बे एक बे आणि एक गुणिला एक किती आलं उत्तर एक, म्हणजे पंचवीस वजा एक उत्तर किती येईल चोवीस. मग बघा पाचव्याचं उत्तर चोवीस आहे, हे सी ऑप्शनमध्ये आहे, म्हणजे पाचव्याचं उत्तर काय आलं चोवीस. ठीक आहे, अशा तऱ्हेनं आपण उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, माझे लेक्चर जर तुम्हाला आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. या अगोदर जे आपले स्वाध्याय झालेले आहेत सात पॉईंट एक, सात पॉईंट दोन आणि या सातव्या टॉपिकचं जे बेसिक आहे त्या व्हिडिओच्या लिंक या व्हिडिओच्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकायचं आहे.
त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते बघून घ्यायचे आहेत. आणि या अगोदर झालेले आपले सर्व जे टॉपिक्स आहेत, जे चॅप्टर आहेत, त्या सर्व चॅप्टरचे स्वाध्याय आणि त्याच्या बेसिकच्या लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकत आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ते बघून घ्यायचं आहे आणि तरच पुढे जायचं आहे. पुढे आपण आठवा टॉपिक घेणार आहोत, पण आठवा टॉपिक घेण्याच्या अगोदर व्यवहारी अपूर्णांकाचं पूर्ण बेसिक, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं पूर्ण बेसिक, जवळपास एक ते दोन तासाचा मी व्हिडिओ त्यावरती बनवणार आहे. नंतरच आपण व्यवहारी अपूर्णांकाचे स्वाध्याय घेणार आहोत. तर ते सुद्धा लेक्चर तुम्ही पाहायला विसरायचं नाही आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.